Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कुर्ल्यात भाजप कार्यकर्त्यांवर जीवघेणा हल्ला, पेवर ब्लॉक आणि धारदार शस्त्रांनी वार. भाजपचे माजी युवा मोर्चा उत्तर मध्य मुंबई जिल्हा महामंत्री आदित्य पानसे, आकाश सिंग आणि उत्तर मध्य मुंबईचे सोशल मीडिया प्रमुख असीम सिंग यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. मुंबईच्या कुर्ला भागात राजकीय वैमनस्य आणि फेरीवाल्यांच्या वादातून भाजपच्या तीन प्रमुख कार्यकर्त्यांवर दिवसाढवळ्या प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या भीषण हल्ल्यात कार्यकर्त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. भाजपचे माजी युवा मोर्चा उत्तर मध्य मुंबई जिल्हा महामंत्री आदित्य पानसे, आकाश सिंग आणि उत्तर मध्य मुंबईचे माजी सोशल मीडिया प्रमुख असीम सिंग हे कुर्ला परिसरातून जात असताना काही मुस्लिम टोळीतील सदस्य आणि फेरीवाल्यांनी त्यांना अडवले. दुचाकीवरून जात असताना फेरीवाल्यांसोबत किरकोळ वाद झाल्याने ही घटना घडली. टोळक्याने थेट तिघांच्या डोक्यावर पेवर ब्लॉक, धारदार शस्त्रे, लोखंडी बास्केट आणि पट्ट्याने बेदम मारहाण केली. डोक्यावर पेवर ब्लॉक आदळल्याने तिघांच्याही डोक्याला खोलवर जखमा झाल्या. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या नाजूक आहे. भाजपाच्या शेकडो कार्यकर्ते पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या मांडून बसले. या घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरताच सामाजिक कार्यकर्ते आणि भाजप समर्थक मोठ्या संख्येने कुर्ला पोलीस ठाण्याबाहेर जमा झाले. सुमारे 2 ते 3 तास संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या दिला. दोषींवर तात्काळ कठोर कलमान्वये गुन्हा दाखल करावा, केवळ साध्या कलमात प्रकरण गुंडाळू नये आणि फरार आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, Mumbai.